धुळ्यातील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय परिसरात आज शासकीय परिचारिकांनी बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. सातव्या वेतन आयोगानुसार वेतन तफावत दूर करावी, कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द करून 100% कायमस्वरूपी भरती आणि पदोन्नती केली जावी. यासोबतच भरती प्रक्रियेत लिंग समानता राखावी, तसेच धोका भत्ता आणि लॉन्ड्री भत्ता केंद्र शासनाच्या प्रथेनुसार वाढवावा, या प्रमुख मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. मागील 2 दिवस मुंबईत आझाद मैदान येथे धरणे आंदोलन करूनही सरकारकडून ठोस प्रतिसाद मिळत नसल्याने आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या आंदोलनामुळे हिरे रुग्णालयातील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना उपचारांसाठी अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे दिसून आलं.
मी महाराष्ट्र परिचारिका संघटना धुळे जिल्हा शाखा याची संघटक असून आम्ही 2 दिवसीय धरणे आंदोलन केलेलं होतं. आमच्या मागण्या सरकारकडे मागण्यांसाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि त्या तरीही सरकारने आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे आम्ही काल दिनांक 17 रोजी एक दिवसीय आंदोलन केलं. तरीही सरकारच्या कानापर्यंत आमची आरोळी गेलेली नाही. त्यामुळे आज दिनांक 18 पासून आम्ही बेमुदत संप करत आहोत. आणि आमच्या प्रमुख मागण्या आहे की परिचारिकांचे कंत्राटीकरण बंद करा. परिचारिकांना जो केंद्रामध्ये भत्ता मिळत आहे नर्सिंग अलाउन्स, तो आम्हालाही मिळावा, समान काम समान वेतन याप्रमाणे. त्याचप्रमाणे आम्हाला गणवेश भत्ता मिळावा आणि आमचा जो स्वतंत्र सेल आहे तो निर्माण व्हावा, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि यासाठी आम्ही यावेळेस आक्रमक भूमिका घेतलेली आहे, कारण आमच्या ज्या मागण्या आहेत त्या 40 वर्षापासून प्रलंबित आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.